आज तर रामभाऊ दुर्दैव आहे, कोणताही पक्षाचा नेता असेल, मी काही टीका टिप्पणी करत नाही, पण पुढे चार गाड्या, मागे दहा गाडी, नेत्याला भेटायचा असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्याला पोचणंच मुश्किल, जनता तर विसरूनच जा. हा जो राजकारणामध्ये हा एक बदललेला काळ आहे, ते समाजाला काही चांगला दिशा देणार नाही. म्हणून मी म्हटलं की तुम्ही आमचे रोल मॉडेल आहात. परमेश्वरकडे आम्ही हेच प्रार्थना करतो की आपल्यासारखं जीवन आम्हाला जगायची परमेश्वरांनी संधी द्यावी, सद्बुद्धी द्यावी. आम्ही सुद्धा समाजासाठी काहीतरी करून जावं. तुमच्या वयापर्यंत आम्ही जिवंत पण राहणार का नाही आम्हाला कल्पना नाही, कारण थोडे शिस्तबद्ध जीवन आमच्या लोकांचं नाही. आमच्या लोकांच्या जीवनामध्ये बिलकुल शिस्त राहिलेलं नाही. सध्याच्या समाजकारणामध्ये सकाळी उठलं तर काय करायचं, कुठे कोणाला फटाके बांधायचे, कोणाच्या मागे लागायचं, कोणाला वाईट बोलायचं, किती व्हिडिओचे रील्स बनवायचे, किती आपल्या फोटोमध्ये आले पाहिजे, याच्या पलीकडे आमचं सध्याचं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये लोकांना दिशा नाही, दशा नाही.